पक्षप्रवेश दुसरे म्हणजे राष्ट्रवादी पक्षामध्ये या ठिकाणी त्यांचा पक्षप्रवेश आहे. कुठंतरी या ठिकाणी मुंडे जे भाजप आहे ते कुठंतरी या ठिकाणी कमी पडतं, नेतृत्व कमी पडतं असं म्हणायचं का?
नेतृत्व कमी वगैरे पडत असतं तर तुम्हाला गहाळ झालेली दिसली असती भारतीय जनता पार्टी. असं काही नाही, भारतीय जनता पार्टी ही तितक्याच सक्षमपणे पंकजाताईंच्या नेतृत्वामध्ये बीड जिल्ह्यात नेहमीच होती आणि कायमस्वरूपी राहील.
शेवट आपल्यासोबत सध्या माजी खासदार प्रीतमताई मुंडे आहेत. ताई, वडवणी या ठिकाणी आलात, काय पहिली प्रतिक्रिया?
वडवणी हा नेहमीच मुंडे साहेबांचाही लाडका तालुका राहिलेला आहे, त्याचप्रमाणे माझाही लाडका तालुका होताच आहेच. आज वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात वडवणीमधून होणं हे निश्चितच आनंदाची बाब आहे, कारण ज्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय त्यावरून तसा तर विजय आमच्या पारड्यात पडेल हा विश्वास होताच, पण वडवणीमध्ये आल्यानंतर तो विश्वास द्विगुणच झालेला आहे.
ताई, तुम्हाला दुसरा प्रश्न, या ठिकाणी वडवणी या ठिकाणी आलात, गेली 35 वर्षे या ठिकाणी तुमच्यासोबत असणारे, कुटुंबासोबत असणारे Babri Munde, rajabhaumunde यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश दुसरे म्हणजे राष्ट्रवादी पक्षामध्ये या ठिकाणी त्यांचा पक्षप्रवेश आहे. कुठंतरी या ठिकाणी मुंडे जे भाजप आहे ते कुठंतरी या ठिकाणी कमी पडतं, नेतृत्व कमी पडतं असं म्हणायचं का?
नाही, असं म्हणण्याचं काही कारण नाही आहे. राजकीय प्रवाहामध्ये कधी एका पक्षाचे विचार, कधी दुसऱ्या पक्षाचे विचार, हे वेळेनुसार आपापल्या अपेक्षांनुसार लोक हा निर्णय घेत असतात. नेतृत्व कमी वगैरे पडत असतं तर तुम्हाला गहाळ झालेली दिसली असती भारतीय जनता पार्टी. असं काही नाही, भारतीय जनता पार्टी ही तितक्याच सक्षमपणे पंकजाताईंच्या नेतृत्वामध्ये बीड जिल्ह्यात नेहमीच होती आणि कायमस्वरूपी राहील.
शेवटचा प्रश्न, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, त्याच्यावर काही या ठिकाणी या वडवणीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर काही याचा म्हणजे परिणाम होईल का भाजप?
हे बघा, आता मी वैद्यनाथ बँकेच्या प्रचारानिमित्त फिरते आहे आणि आमचे सर्वोच्च नेते सन्माननीय पंतप्रधान मोदीजी यांचं नेहमी एक सांगणं असतं की तुम्ही आयुष्यामध्ये जेव्हा लक्ष केंद्रित करता तेव्हा एक one step at a time, एका वेळी एक पाऊल उचला. आत्ता माझं पाऊल हे वैद्यनाथ बँकेच्या विजयाकडे निघालेलं आहे, त्यामुळे माझा पहिला फोकस हा वैद्यनाथ बँकेचा विजय मिळवणे हा असेल. इतर विषय त्यानंतर सवडीने होतच राहतील.
तर मंडळी, या होत्या माजी खासदार बीड जिल्ह्याच्या प्रीतम गोपीनाथ मुंडे यांच्याकडून आपण थोडी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. वेळोवेळी तुम्हाला असे अपडेट देत राहणार. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरामन दत्ता कराड, मी बाप्पासाहेब भांगे, TV 10 वादळ वार्ता, वडवणी.